माझ्या हातात, माझ्या बोटात, माझ्या बोटात, माझ्या हातात, माझ्या हातात, माझ्या बोटात, माझ्या बोटात, माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या हातात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी माझे हात तोंडावर जातात, कधी कधी माझे हात तोंडावर जातात.
आपल्याच धुंदीत तो आपला माहिती देत आहे. असा प्रकार सुरू आहे. जेव्हा आपले प्रेझेंट अबसेंट राहतात काही शिक्षक लोक, म्हणजे चार शिक्षक आहे, वर्ग आठ आहे, किंवा दोन शिक्षक आहे, वर्ग चार आहे, त्याच्यात एखादा सुट्टीवर गेला मग पूर्ण लोड आपल्यावर. तशा वेळेस आपण का करतो आपल्यातून एक दोन, कारण आपण त्याचे स्वतः अनुभवाचे धनी आहात, म्हणजे स्वतः अनुभव घेतात त्या गोष्टीचा. आमच्या वाट्याला नाही आता नवीन, आपण तुम्ही ते अनुभव घेतात की अपसेट असताना तुम्ही दोन तीन वर्ग एकत्र कोणी वराण्यात बसवता, कोणी कोणी मोठ्या क्लासमध्ये बसवता, बहुवर्ग शिकवता, त्यावेळेस तुमचा अनुभव काय सांगतो? कोणी सर सांगेल सर? बहुवर्ग अध्यापन करताना कोणता त्रास जातो किंवा तुमचा बहुवर्ग तुम्ही कशा पद्धतीने घेता? हा सर, किंवा बहुवर्ग आपण कशाला म्हणू? हा तुरानकर सर, बहुवर्ग.
बहुवर्ग अध्यापन पद्धती म्हणजे एक पर्यायी व्यवस्था आहे की जी ज्यामुळे आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे आपण ती घेतो, पण ती काही प्रभावीपणे नसते, पण ती सांभाळण्यापुरतं किंवा तो दिवस काढण्यापुरतं मर्यादित.
हा, म्हणजे ते प्रभावीपणे नाही आहे बा, ते सांभाळण्यापुरतं, म्हणजे एक वेळ अबसेंट आहे तर काहीतरी तो दिवस काढणे, पण तरी पण
म्हणजे जे आउटपुट शंभर टक्के मिळायला पाहिजे ते त्यामधून मिळणार.
हा शंभर टक्के मिळायला पाहिजे, त्यामधून ते मिळणार नाही. Thank you sir. पुन्हा कोणी किंवा बहुवर्गाच्या माध्यमातून पण चांगलं अध्यापन होऊ शकते.
एका वर्गाला गटकार्य देऊन दुसऱ्या वर्गाला अध्यापन करणे हे बहुवर्ग पद्धती.
हा, ॲब्सोल्युटली राईट सर, बरोबर आहे. म्हणजे एका वर्गाला अध्यापन, तर अशा पद्धतीने होते. पुन्हा बरं ठीक आहे, हे बहुवर्गाचा विषय झाला. मॅडम, बहुभाषिक समजा एका एका भाषेत असता चार भाषेचे जर विद्यार्थी एकत्र आले, बरोबर आहे, आणि त्या टायमाला बहुभाषिकमध्ये जर आपल्याला टॉपिक शिकवायचा सगळ्यांना एकत्र, तो काय होईल? त्या दरम्यान काय करावं लागेल?
तिघां त्या तिघांनाही समजणार जे भाषा आहे त्या एकत्रितपणे करून त्या एकाच भाषेमध्ये त्यांना आपल्याला सांगता येईल. म्हणजे जनरली आपल्या मराठी मुलांना थोडंफार तरी हिंदी बोलता येतं किंवा हिंदीवाल्यांना जरी मराठी येत नसेल तरी पण मराठीवाल्यांना हिंदी येत असल्यामुळे आपण हिंदीत जर त्यांचं अध्यापन केले, माझं मत आहे, तर म्हणजे अध्यापन आपल्या चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
हा नाही, बरोबर, सगळं तर माझा आणखी एक प्रश्न असा आहे, आपली मातृभाषा मराठी आहे, सगळ्याला आपल्या मातृभाषेचा अभिमान आहे, असला पाहिजे. समजा मराठी विषय आपल्याला चार भाषेच्या विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे, तो कशा पद्धतीने शिकवणार आपण? कारण तर आपण म्हणतो ना, उपक्रम सरावाच्या पायऱ्या मगाशी घेतल्याप्रमाणे शिक्षकांना सादरीकरण करण्यासाठी उपक्रमाचे वाटप करणे, म्हणजे तुम्हाला आता आम्ही गट पाडणार, त्याच्यामध्ये प्रत्येक गटाला एक एक उपक्रम देणार, बरोबर आहे. त्या गटाचा एक एक तुमच्यापैकी एक लीडर राहील आणि तो लीडर त्या गटाला हँडल करेल किंवा तो प्रमुख राहील त्या गटाचा. प्रत्येक शिक्षकाने उपक्रम घेण्याचे प्रात्यक्षिक दाखवणे. जे उपक्रम घेतला तर त्या गटामध्ये जर तुम्ही दहा विद्यार्थी असाल तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्याचं प्रात्यक्षिक दाखवा. जसं आता आपण डेमो पाहिला. प्रतिसाद आणि चर्चा. प्रतिसाद म्हणजे जसं आता इथून सर विचारत होते, त्यांचा प्रतिसाद सुरू होता, म्हणजे आपला जो मी शिकवणार आहे तो विद्यार्थी राहील, तू काय करेल, ते बोलेल, तिथून चर्चा केली, म्हणजे वन वे कम्युनिकेशन न होता टू वे कम्युनिकेशन होईल. म्हणजे प्रश्न पण विचारला जाईल, तिकडून उत्तर येईल, त्या तिकडून प्रश्न येईल आणि इकडून उत्तर जाईल. त्यानंतर इतर सहभागींद्वारे आणि सुलभताद्वारे. प्रतिसाद म्हणजे कोणता, आता आम्ही सुलभ आहोत, बरोबर आहे, तर आम्ही पण तुम्हाला प्रतिसाद देऊ. तर आम्ही तिघापैकी बसल्यानंतर जसं आमच्याला आम्ही पण गटवाटप करू घेऊ, तर आमचा प्रतिसाद राहील का तुमचं बरोबर झालं बा नाही का, जे ऍक्टिव्हिटी राहील त्याच्यानुसार. आणि इथं बसलेल्यापैकी पण ते प्रतिसाद देऊ शकता, म्हणजे आम्ही इथं बोलू पण तुमच्यापैकी पण सांगू शकता की नाही असं असं झालं बा आणि हे असं असं व्हायला पाहिजे होतं थोडं याच्यामध्ये. आणि आपल्याला कोणाचं कम्पॅरिझन नाही करत आहे, जे दिसते ते थोडं सांगायचं, बाकी नाही. सगळे आपण परिपूर्ण आहोत. उपक्रमाचे प्रात्यक्षिक कसे करावे, आता प्रॅक्टिकली येऊन पाहिलं तरी पण हे नियम आहे. उपक्रम साधन करण्यापूर्वी सादर करण्यापूर्वी उपक्रमाचा उद्देश समजून घ्यावा, उपक्रम कसा आहे, त्याचा उद्देश काय. त्यानंतर वेळेचे नियोजन, म्हणजे आपल्याला वेळेचे जसं आपल्याला शाळेमध्ये आपण तासिका ठेवतो, म्हणजे कोणती तासिका किती वेळाची राहते किंवा पहिला पिरियड प्रेझेंट असल्यामुळे पाच मिनिट जास्त ठेवायचा, प्रत्येकाचे नियोजन राहते. तसं तुमचा तो प्रात्यक्षिक तुम्ही किती वेळात खतम केला पाहिजे, म्हणजे आम्हाला मे बी मला वाटते पाच ते सात मिनिट तर बरोबर पाच मिनिट भेटले तिथे जिल्हा लेवलला. आपण त्या पद्धतीने काहीतरी पाच मिनिट, दोन मिनिट, चार मिनिट देऊन आपण एक नियोजन करू. ते नियोजन कोण करेल, तुमचा जो ग्रुप मधला जो लीडर राहील तो सांगेल की आपल्याला दहा तास आहे, आपल्याला एका तासात खतम करायचं आहे, तर प्रत्येकाने किती मिनिट बोललं पाहिजे, बायफर्केशन करून ते मिनिटाचा वाटप होईल, म्हणजे वेळेचं नियोजन आहे.
त्याच्यानंतर आवश्यक साहित्याची जुळवाजुळव करावी. म्हणजे समजा आता सरांनी खेळ घेतले होते, तुम्हाला साहित्य दिलं होतं, बरोबर आहे, मग त्याला कोणा साहित्याची गरज आहे का? समजा त्याला वर्ग नियम सांगितले, मग त्याला साहित्य काय लागेल, त्याला चार्ट पेपर लागेल. समजा त्याला अपेक्षा वृक्ष बनवायचे, त्याला साहित्य काय लागेल, त्याला स्टिकी नोट लागेल, त्याला चार्ट पेपर लागेल. तर त्या उपक्रमाला संलग्नित जे साहित्य असेल त्या साहित्याचं पण नियोजन असावं. पुरेसा सराव करावा. म्हणजे प्रात्यक्षिक त्या जसं आता आम्ही पण प्रॅक्टिस करून आलो किंवा तुम्ही पण आपण शाळेवर जातो, नवीन टॉपिक येतो, आपल्याला पण बी प्रिपेअर राहावं लागते, त्याच्यामुळे त्याचा सराव पुरेसा असावा. उपक्रम सादरीकरण दरम्यान म्हणजे तो वाद, आता ह्या गोष्टी आपल्याला सगळ्याला माहित आहे, तरी पण एक कार्यशाळेचा उद्देश म्हणून सांगतो, आत्मविश्वासाने उपक्रम घ्यावा, कॉन्फिडन्स असलाच पाहिजे. त्यानंतर हे कशासाठी सुरू आहे सगळे, हे विद्यार्थी केंद्रित म्हणून नाही, म्हणजे आपण शिक्षक म्हणून नाही, आपण ते विद्यार्थी केंद्रित म्हणून सादर करणार आहोत. तर विद्यार्थ्यासाठी या गोष्टी लागू होतात सगळ्या, शिक्षक म्हणून नाही पण विद्यार्थी म्हणून या सगळ्या गोष्टी लागू होतात. म्हणून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास जागृत करणं हे आपला एक मोठं राहते, तर तो उपक्रमाचा भाग आहे. ज्या इयत्तेचा उपक्रम निवडला आहे, समजा पहिल्या वर्गाचा निवडला एक ते आठ पर्यंत कुठला आहे, ज्या इयत्तेचा उपक्रम निवडला आहे त्या इयत्तेतील विद्यार्थ्यांचे वय लक्षात घेऊन सादर करावा. मी तुम्हाला सांगितलं मगाशी की कोणतं वर्गीकरण, कचऱ्याचे वर्गीकरण, बरोबर आहे, इयत्ता तिसरी होती, म्हणजे त्याच्या क्षमतेनुसार तो राहील. इयत्ताचा उपक्रम निवडला, इयत्तेतील विद्यार्थ्यांचे वय लक्षात लक्षात घेऊन संवाद करावा, त्याच्या प्रतिक्रियानुसार आवश्यक असेल तर बदल करावा. आपल्याला वाटलं की तिथं काही उपक्रमात बदल करायचा आहे तर आपण करू शकतो. त्यानंतर उपक्रम सोपे आणि स्पष्ट भाषेत सादर करावा. जसं बहुभाषिक आणि मी बहुवर्ग सांगितलं की त्याच्या भाषेमध्ये त्याला चांगल्या पद्धतीने समजू शकते, तर तो त्या, त्या, त्याच्या भाषेत जर तो सादरीकरण करत असेल तरी उत्तम सादरीकरण होईल, कारण त्याचा ते आवडीचा भाषा राहील त्याची. दिलेल्या वेळेचा सादरीकरण पूर्ण करावे. पुन्हा वेळेचा विषय आला, जो वेळ
शिकवते गणिताचा. इंग्लिशचं वाचन घेताना वाचन एका वर्गाचं घेते, तेच पुस्तक मी त्याही वर्गाला वाचायला लावते. म्हणजे सातवीचं घेतलं की सहावीच्या मुलांनाही इंग्लिशचं तेच वाचायला लावते. थोडं कठीण जातं पण तरी त्यांना प्रयत्न करायला लावते. इतिहास मग जेव्हा एखाद्या वर्गाला इतिहास शिकवायचा असेल तर दुसऱ्या वर्गाचा इतिहासचा पाठ एका वर्गाला मोबाईलवर लावून देते, तोपर्यंत तोपर्यंत यांचा इकडे थेरॉटिकल घेते, मग यांना तो मोबाईलला लावून देते, त्यांचा थेरॉटिकल घेते. असं म्हणजे.
त्यांना कार्यप्रवण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे होतं कसं की मोठा वर्ग त्यांना सहकार्य करतो. जो वर्ग सातवा, समजा सातवा वर्ग आहे, त्यांचा अभ्यासक्रम झालेला आहे. जसं पार्ट ऑफ स्पीचवर आपण बोलायचं असेल, इंग्लिशचा विषय घेतला किंवा मराठीचा घेतला, शब्दांच्या जाती, तर हे घेताना आपल्याला असं करता येईल की सातव्या वर्गाला ते.